काल जी पत्रकार परिषदेमध्ये श्री दत्ताजी सामंत साहेब यांच्यावर बाबा मोंडकर आणि विकी तोरसकर यांनी जी काही टीका केली त्याच्यावर मी नरेश कोयंडे, शिवसेना शाखा प्रमुख दांडी. तर विकी तोरसकर जे काही बोलले की सेजल परब ही यांनी दत्ता सामंत यांच्या पक्षाला धुडकावून दिलं, तो विषय तसा झालेलाच नाही. सेजल परब ही स्वतः माझ्याजवळ येऊन स्वइच्छेने माझ्याजवळ येऊन मला त्यांनी सांगितलं की दत्ता सामंत यांची मला भेट घालून दे. मी आणि माझा एक मित्र होता, त्याला घेऊन आम्ही दत्ता सामंत साहेबांकडे येऊन त्यांची भेट घालून दिली. त्याच्यावर सामंत साहेबांनी सांगितलं त्यांना, तुमची काय समस्या आहे ते त्यांनी दत्ता सामंत साहेबांसमोर जी समस्या मांडली, साहेबांनी सांगितलं की हे मी एवढं करू शकत नाही पक्षातून, तुम्ही कुठे जायचं आहे तिकडे जाऊ शकता, ही तुमची समस्या मी पूर्ण करू शकत नाही असं सांगितलं. आणि आज विकी तोरसकर सांगतायत की सेजल हे दत्ता सामंत साहेब पक्ष भाजपचे पदाधिकारी पडतायत असे जी काही टीका करतायत ही सपशेल चुकीची टीका आहे, कारण मी याला पुरावी आहे. आणि जर हे खरं खोटं करायचं असेल तर दांडेश्वर मंदिरात यायचं, मी हात लावायला नारळाला तयार आहे, त्यांनी पण येऊन तिकडे नारळाला हात लावायचा आणि खरं खोटं सांगायचं. दत्ताजी सामंत साहेबांनी सेजल परबीला सांगितलं होतं की तुझ्या वाड्यातला विकास कामांचा जो काही कामं असतील ती मी आमदार साहेबांच्या यांनी करून देतो. पैशाचा जो काही विषय तुमचा जो आहे तो वैयक्तिक जो स्वतःचा जो पैशाचा विषय होता तो आमच्याकडनं हा जो विषय आहे हा खरा खोटा त्यांनी मंदिरात येऊन करायचा, उगाच सामंत साहेबांवर टीका करू नये, अशी खोटी टीका करू नये, अन्यथा आम्ही पण जशा तसे उत्तर देऊ वेळ पडल्यास.